नमस्कार मित्रांनो, आज विंगकरांचं मैदान एक आदत एक बैल अतिशय सुंदर मैदान पार पडले आणि ह्यामध्ये आज नवीन बघायला भेटले की मित्रांनो आज क्वार्टर फायनल पण फायनल पण अतिशय सुंदर लढत बघायला भेटले आणि त्यामध्ये आज दोन नंबरचा मानकरी ठरला राजा. मित्रांनो, ह्या राजानं खरोखर आज पहिलाच गुलाल घेतला ना, सगळ्यांच्या आनंद अश्रू खरोखर आज बघायला भेटले. दादा नमस्कार,
नमस्कार.
काय सांगशील आज राजाबद्दल? आज राजानं दोन नंबरचा मानकरी आणि पहिलाच गुलाल भेटला.
अ, अ, विंग गावच्या आमच्या अ, पावनभूमीत अ, पवन यादव पवन यादव यांची लाईव्हची सुरुवात पण आमच्या विंग गावातनंच झाली आणि पवन यादवचा राजा आमच्या विंग गावच्या पहिल्याच मैदानात गुलालात राहिला.
आज दादा चांगले आज भरपूर गड झाले आणि नियोजन अतिशय सुंदर पार पडलं. आज हे नियोजन कसं करण्यात आलेलं?
आणि नियोजन करण्यात काय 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 आहे, सगळे समालोचक पवन यादव, आमची टीम, त्यांचं मोठं सहकार्य आहे आणि त्यातनं ते नियोजन झालेलं.
आज राजाच्या अंगावर पहिला गुलाल भेटला, काय आनंद सांगशील राजाबद्दल, कसं संघर्ष केला?
नाही आता काय आहे, अं, संघर्ष ह्यो ज्या त्या गाडी बाय बैल मालकाला माहीत असतो काय केलं आणि काय नाही. ते सांगू तो काय सांगायचं ते कॅमेऱ्यापुढे तो सांगू शकत नाही. संघर्ष हो ज्या त्याला माहीत असतोय.
मित्रांनो, मग आता पवन दादाकडे जाऊया. पवन दादा, आज गावामध्येच आज अंगावर गुलाल भेटला, काय सांगशील आजचं नियोजन कसं आलं? का तर संघर्ष भरपूर करत होता पण गुलाल कुठं तर भेटत नव्हता, पण आज गावामध्ये दोन नंबरचा मानकरी किताब भेटला आणि ढालीवची दोन नंबरचा आकडा आहे जे आपल्या पहिलाच गुलालचा त्यानं मानकरी. काय कसं नियोजन होतं आजचं?
आजचं नियोजन अं, महत्वाचं म्हणजे किरण बिशेंनी केलेलं आणि आनंदाची बातमी म्हणजे आमचं विंग आणि येरवळे दोन गावं शेजार शेजार आहेत आणि पी थ्री लाईव्हची पहिलं लाईव्ह धावलं असेल तर ते पहिलं मैदान विंगचं मैदान होतं आणि तिथनं लाईव्ह कसं दाखवायचं ते आम्हाला तिथनं शिकलो. आणि आजपर्यंत ब- वासराचं दहा मैदान झाले, दहा दहा गटाला राहिलं, सीमेला काही तर घोटाळा होता, एकदाच गटाला मार खाल्ला आणि पहिलंच मैदान आज आणि म्हणजे विंगातनंच आम्हाला हनुमानाच्या आशीर्वादानं आज सुरुवातच झाली. मला वाटतं आज शनिवार पण आहे बहुतेक, है ना? कोण वार आहे? शनिवारच आहे. शनिवारच्या दिवशी मारुतीची अं, आमच्या हीच झाली कृपा आणि सुरुवातच झाली.
दादा, जेव्हा तुम्ही लाईव्ह चालू केलं तर विंगातनच चालू केलं होतं आणि जी बैलानं राजानं गुलाल घेतला ती विंगातनच घेतलाय.
तीच मला असा अभिमान, इतका आनंद वाटतो, इतका आनंद वाटतो की मी सांगू शकत नाही. म्हणजे जिथनं आपली सुरुवात लाईव्हला झाली तशीच मला माझ्या बैलानं सुरुवात करून दिली. मग लाईव्हचं जसं नाव झालंय तसं तो त्याचं नाव करून दिली. ही मी हनुमानाच्या आशीर्वादाची पुढं सांगतो.
दादा, लाईव्ह जेव्हा तुम्ही विंगातनं चालू केलं पण त्या विंग गावाकर विंग लोकांनी जी तुम्हाला जी प्रेम दिलं ते तुम्हाला चौदा देशात पोहोचवलं. आज
तेच तुम्हाला सांगतोय की विंगाचं मी उपकार विसरू शकत नाही. आणि पहिली गोष्ट आमचं मेडिकल पण आहे ते विंगातच आहे. मग सगळी सुरुवात म्हणला असा तर विंगपासूनच म्हणा.
आज सांगशील राजाबद्दल कसा संघर्ष, काय कुठं चुकामुक होत होती, आज त्याला विंगातच गुलाल घ्यायचा होता.
काय जाणं, मला तर वाटतंय तसंच असेल. दहा ड मला वाटतं तीन मैदान तर हातातनं गेली ती कडनच सीमेला यायचं म्हणजे मधनाच ते शंभर टक्के त्या दिवशी राहणार असं तीन गुलाल गेले ते हातातलं.
म्हणजे ती योगायोगच असेल की विंगातनं सुरुवात करायची आणि आज झाली गुलाला सुरुवात.
आता कसं हँडल करताय तुम्ही मेडिकल आज बैलांचं आणि आपलं प्रीतीलाचं कसं, मग किती झोप लागते का नाही तुम्हाला?
झोप असते की ती काय सगळी सिस्टीम आहे आपली, सगळी आपापली कामं आहेत.
आज आता कसं म्हणजे या बैलावर दुसऱ्या जोडीचा बैल कोणता होता,
अं, बोपते साहेबांचा होता खुडशीचा.
कसं नियोजन झालं बघते साहेबांवर?
किरण बिसेंना माहिती, मला माहित पण नव्हता पैरा काय आहे काय नाही.
आज किरण दादा, आज पवनदादा सांगितलं की नियोजन तुम्ही केलं होतं, काय रश होता मागे की आज विंग कराच्या मैदानातच गुलाल घ्यायचा होता?
नाही, वासरू पळतंय ते बैल पण गेले दोन मैदान त्या दिवशी आजार माचीत पण एक नंबर केला. पवन फक्त सांगितलं त्या दिवशी की विंग आता त्याचं म्हणजे मनात नव्हतं ब कोंड पळवायचा, पण काय गोष्टी होत्या त्याला म्हणलं आपण कोंड पळवायचा. ते म्हणला नियोजन केलं, तो म्हणलं काय टेन्शन करू, तो फक्त खोंड घेऊन ये. आणि आज दोन नंबर झाला.
आज जोडी कशी पळाली, कसं जेव्हा गटाला गाडी पळाली तेव्हा चांगलं स्पीड लागलं होतं, मग कसं तिथं पुढे दोन का दोन फेरे काढायचं होतं आपल्याला सेमी आणि फायनल,
नाही, गाडी चांगली पडली. महत्वाचं सीमी म्हणजे आट्यातला सगळा चांगलाच होता. पवन वाय थोडा धीर सोडला, पण म्हणलं टेन्शन नको, जे नशिबात असतं ते घडतं.
सगळ्याच गाड्या टॉपच्या होत्या, म्हणजे आमच्या अपेक्षेच्या पलीकडचे होते.
म्हणजे बैलांना नाराज केलं नाही गावात.
नाही ना.
नाही नाही नाराज म्हणजे या विंग पाटील आमचं म्हणजे असं नशीब आहे. आता बावरी आमची गाडी पळायची, मागल्या सलग दोन मैदान आमचा बावरा राहिला. आणि कालच येताना पवनला फक्त एक मनात विषय बोललो की पवन मागल्या वर्षी मागल्या पण मैदानात आपण एक नंबर केला बावऱ्यानं, पण बैलाला दुखापत झाल्या, काय पण करते एवढं फायनलला वासरू ठेवायला लागतंय. पण त्या वासरा पण आपली जाण ऐकली आणि आज वासरानं दोन नंबर केला.
आज भरपूर गाड्या झालेल्या, चांगल्या चांगल्या गाड्या आलेल्या, पण कुणाला आज दुखापत नाही किंवा काय नाही. आज मैदान मैदानाबद्दल काय सांगशील आज?
नाही, महत्वाचं आमचे आरके त्यांचं नियोजन सगळं म्हणजे जिथल्या तिथं असतं. पुढलं प्रेक्षक असू द्या, बाकी ॲम्ब्युलन्स असू द्या, शक्यतो म्हणजे अपघात होत नाही. म्हणजे मैदान नियोजन तसं असतं की कुठल्या गाडीला पळायला अडथळा येत नाही, दोन्ही बाजूने बॅरिकेड असतंय आणि सुंदर मैदान, त्याच्यामुळे काय मैदानाचा विषयच येत नाही.
आज तुम्ही राजाचं नियोजन केलं आणि दादांनी खरोखर शब्दाला मान दिला आणि ती जोडी आज पाहिली, म्हणजे घडून शब्द आला की आज बैलाला बी कळलं असेल की आज आपलं लाईव्ह होतं ते आज विंगाच्या मैदानात चालू होतं आणि आज बी गुलाल घ्यायचा, विंगाच्या मैदानातच गुलाल घ्यायचा आहे.
आणि दुसरी दुसरी गोष्ट मी तुम्हाला सांगतो, जसं विंगाच्या मैदानात माझं लाईव्ह चालू झालं आणि पहिलं बाहेर बाहेरचं काम मला श्रेय देण्याचं होतं तर ते भैया ड्रायव्हरच होतं, भैया ड्रायव्हर बांबोडेकर आणि मला वाटे वाटेगावकर. आणि मला रणजितचं मैदान पडलेलं आपल्या रणजित बनसोडेचं. भैया म्हणला काय बी करून ते मला यावंच लागतंय, मला बी गरज होती की त्या मैदानाला आम्हाला जायचं.
आणि गाडी पण आज.
आणि भैयाचं खरं म्हणजे बाहेर आपण नाही का आपलं गाव सोडून बाहेर पळतो, बाहेरच्या मैदान करतो, तर ते खरं श्रेय भैयाचं आहे. आणि आज बी सुरुवातीला माझं श्रेय भैया ड्रायव्हरच होता. योगायोगाने ते माझ्या मी विसरून गेलो, म्हणून मी डबल बोलायचं सांगतोय तुम्हाला.
म्हणजे आज तो योग जोन आला दादा.
योग जुळून आला म्हणजे विंगातनं बाहेर जाण्याचं काम असेल तर ते पहिलं काम असेल तर ते भैया ड्रायव्हरनं दिलं मला, रणजितच काम होतं.
आणि आज बी
भैया ड्रायव्हरच गाडीवरती विंगच्याच मैदानावर मी भैयाला कालपासून माग लागलो बाबा गाडी आपली हाणाय फायनलला म्हटलं नाही आणली तरी चालेल, पण शिमी महत्वाचा होता आम्हाला, नंबराची काय अपेक्षा नव्हती.
आज सरांच्याकडे येऊ आपण.
मित्रांनो, जे दिलो की धडकन म्हणलं तर रणजित सर आणि त्रिकूट म्हणलं तर आज ह्या तिघांची जोडी मित्रांनो खरोखर हे चौदा देशात पोहोचले. का तर मित्रांनो अशी लोक असतात की खरोखर मैत्री बघण्यासाठी आज ह्या पवनदादा, किरणदादा आणि खरोखर रणजित सर ह्या तिघांची जोडी म्हणतर आज राजानं ती मान राखला आणि विंगात आज सुरुवात करून दिली. काय सांगशील सर आज राजाबद्दल? आज गुलाल नाव करून घेतला.
पवनचा पहिला बैल पळतो राजा, जुन्या राजाची आज आठवण झाली. येरळाचं नाव परत एकदा ऐकायला मिळतंय आणि त्यांच्या घराचं नाव परत एकदा ऐकायला मिळेल. पैलवानचा राजा पहिला पळत होता म्हणून चर्चेत विठ्ठल पैलवानचा, त्यांचा पहिला राजा पळतो ते आम्ही ऐकत होतो. त्यांच्यात आता पुतण्यानं परत ते वारसा चालू केला आहे. एक चांगलं सुरुवात, चांगलं जातीचं वासरू आहे आणि वासरू म्हणजे भविष्यात त्याचं भविष्य चांगलं दिसतंय असं वासरू पाहिलं. आमच्या तिघांच्या मैत्री आहे, मैत्री आम्ही माझा आमचा तिघांचा बैल एकच, कोणाचाही बैल असून दे, आमच्या तिघांचा बैल एकच बैल आपल्या वासरांना आज तर मान ठेवली आणि फायनलला थोडीफार जरा झालं इकडं तिकडं. मुळात या मैदानाचा आयोजक आर के त्यांचं मनापासून धन्यवाद आहे की त्यांनी कुठल्या प्रकारचा भेदभाव पाहुणा रावळा कुठला बघितला नाही. जे बैलगाडीच्या नियमानुसार जे आहे त्यांनी ते केलं, त्याबद्दल त्यांचं पहिलं मनापासून धन्यवाद की कुठल्या मैदानाला गालबोट न लागता त्यांनी आजचं हे मैदान केलं आणि अशा मैदानात दोन नंबरचा मानकरी आम्ही ठरलो, हे मनापासून म्हणजे बरं वाटतंय.
जेव्हा गटाला गाडी पाहिली जेव्हा तुम्ही स्टेजवरच होता. आज अं, पवनला काय सांगण्यात आलं की सेमीला कशी लढत होईल किंवा सेमी बी टॉपचा झाला होता?
नाही, सेमी चांगला झाला होता. सेमीला दोन गाड्या चांगल्याच, जे म्हणतो ना तो बाबा अभ्यास असतो गटाला, जी गाडी चांगली पाहिली ती पाहिली, दोन चांगल्या पाहिलेल्या गाड्या एका ह्या सेमीत आल्या होत्या. म्हणजे आम्ही आमच्या डोक्यात सुद्धा नव्हतं की आपली आज गाडी फायनलला राहील असं. पवनला म्हणलं आपलं उपरवलं की नशीब सोड दो, आणि नशिबानं गाडी चांगली पळाली. वासराबरोबर आमच्या बोपटे साहेबांचा सुंदर बरेच दिवस त्या बैलाला नाही मला गारूचा प्रत्येक सांगायचा बैल आहे बैल पळतोय, फक्त माणसांचं लक्ष नाही. आपण त्या कधी एखाद्या दिवशी तो आपण म्हणतो नाही येईल तेव्हा एक हुकमध्ये एका बाहेर काढायचा, असं आमच्या किरण योग्य वेळ साधून आमच्या वासराबरोबर त्यानं बैल बाहेर काढला. तो बैलसुद्धा अप्रतिम पाहिला, त्याचं काम त्यानं चांगलं केलं. छोट्या वासराला एवढं घेऊन चांगल्या गाड्या आज सेमी काढला आणि फायनलचा दोन नंबरचा मानकरी झाला. त्यांचंही बाबती साहेबांचा मनापासून धन्यवाद आहे की त्यांनी आमच्या किरणवर विश्वास ठेवून आज बैल ते इथं घेऊन आले.
आज भैया ड्रायव्हरकडे येऊया आपण. मित्रांनो, मोठा महान आणि छोट छोटा धमाक असतो ना मित्रांनो, आज भैया ड्रायव्हरनं करून दाखवलं. आज पवन दादाला जी चौदा देशात जी पोहोचवलं तर ह्या वाघानं पोहोचवलं असेल मित्रांनो. आणि जी आज राजाला जी गुलाल दिला का नाही तर ह्या वाघानं दिला असेल. काय सांगशील भैया ड्रायव्हर, कसं डोक्यात होतं की आज गुलाल शंभर टक्के घ्यायचा आहे?
शंभर टक्के म्हणजे मला काल दुपारपासून फोन दादा फोन येत होता की आमची गा गाडी उद्या हाणायला लागणार, पण त्यांनी मी कालच शब्द दिला की तिसऱ्या फेऱ्याला मला हाणायला जमणार नाही गाडी. मी एवढा कॉन्फिडन्स सांगितलेलं की दोन फेरं तर तुमची गाडी हाणतो, म्हणजे फायनलला राहणारी शंभर टक्के मला गाडी माहीत होती.
तिसरा फेरा पण तुम्हीच मारला.
तिसरा फेरा मी नाही अजय, कारण मला दुसरी एक गाडी माझी होती फायनलला राहिलेली, पण वासरू गटालाच पाहिल्यावर मला पवनदादाने विचारलं की रोज पळते तेवढं वासरू आपलं पाहिलं का?
काय पण नक्की काय होतं तिसरा फेराला तुम्ही गाडी का मारणार नव्हता?
म्हणलं थोडा कमी पाहिलं, पण प- सीमेला त्याच्या ताकदीच्या जेव्हा तेवढं लय पाहिलं.
म्हणजे आज त्याला ठेवायचं होतं की आज या डोक्यात वेगळंच होतं.
हा, त्याच्या डोसक्यात म्हणजे आज म्हणजे र- कालपासूनच आमचं यमक जुळून आलं ते चौघांचं. आणि सूरजचा तर पाच पाच मिनिटाला फोन येत होता. सकाळी उठल्यापासून सूरजचा फोन येतोय की आमची तेवढी गाडी येऊन हाण. सूरजला म्हणलो तुझ्यासाठी चालू आहे अड्ड्याला आज, हाणतो तुझी गाडी, काय टेन्शन घेऊ नको.
भैया ड्रायव्हर, खरोखर तुमचं म्हणजे आज वाटत नाही की तुम्ही ड्रायव्हर आहे ती, पण जेव्हा तुम्ही गाडी बसता आणि ती गाडी वर येते, सर्वांच्या नजरा तुमच्या असते की भैया ड्रायव्हर, भैया ड्रायव्हर, भैया ड्रायव्हरला बघण्यासाठी आज तुम्ही कोकणात बी खूप प्रसिद्ध आहे.
हो.
का तर खरोखर म्हणजे जिथं झालं तिथं तुमचं नाव आहे. कसं क्षेत्र चालू केलं भैया ड्रायव्हर, कुठून लक्षात आलं की तुम्ही आज मला गाडी हाणायची आहे म्हणून?
क्षेत्र म्हणजे पोहोच आमच्या मामांचं आणि आमच्या म्हणजे मी मामाच्यात राहायला पहिल्यापासून. आमचं दुकान मैदानात हे असते, दुकान असते, हॉटेल बिटेल, आणि आमची मोचे बैलं पण आहेत घरची. मग त्यांचे बघ बघत मी सगळं मग रणजित दादा असतील, ईशाल ड्रायव्हर असतील, लिंगाणा असतील, हे माझं जोडीदार झालं. मग मी त्यांच्या मागणं जायत जायत ईशाल ड्रायव्हरने मला फेऱ्याला गाडीत बसवलं. मग असं मी फेऱ्याच्या गाड्या हाणायला लागलो. आणि हंडेवाडीला मी फर्स्ट टाइम मैदानाला गेलतो अं, समीरबायांचा शायरी घेऊन. त्या अड्ड्याला शे गटाला गाडीत ड्रायव्हर बसायला नव्हता. मग राहुल दादा मला म्हणत हाण आता काय होईल ते होईल. आणि त्या पहिल्याच मैदानात मी तीन नंबर केलता.
आणि जी पवन दादाला तुम्ही जी चौदा देशात नाव पोहोचवलं, पहिलंच काम रणजित सरांचं, म्हणजे एक मैत्री जी जुळून आली, ह्या तिघांच्या मैत्रीबद्दल काय सांगशील? आज रक्ताचं नातं झालंय.
रक्तात नातं म्हणजे ते कोण म्हणणार पण नाही बाहेरचे आहेत, त्यांचं घरातलं नातं म्हणजे घरा सक्क भाव असल्यागत झाले ते तिघं पण. कुठं पण बघितलं असता तर ती तिरकुटच दिसते.
म्हणजे सगळ्यात मोठा म्हणजे सगळ्यात मोठा वाटा म्हणजे तुमचा आहे का तर तुम्ही पहिलं काम दिलं आणि ही सगळी एकत्र झाली, मग ती जुळून आले.
हा,
आणि आज पण तोच क्षण आला की आज अकरा मैदान गुलाल नव्हता बैलाला आणि आज तीन फेऱ्यात आज बैल पळाला आणि तुम्ही गुलाला फायनल सेमी फायनलला तुम्ही गाडी बसला नाही, मग सेमीला तुम्ही फायनल गाडी पोहोचवली. कसं जेव्हा गटाला गाडी पळवतो काय रिएक्शन ते गटात तर दोन सेमीला दोन चांगल्या गाड्या आहेत त्या.
सीमेला गाड्या दोन चांगल्या आहेत त्या. आणि त्यात काय झालं, बैल पण म्हणजे सुंदर शाना पोहतोय, अंगावर घेऊन गाडी पोहतोय, वासराला दाबा बिबत काय नाही. आणि पुढे एक शंभर दीडशे फूट राहिली गाडी तेव्हा गाडी आमची दोन नंबरला पळत होती. पण पुढले एक शंभर दीडशे फुटात बैल अक्काच गाडी घेऊन गेला आणि वासरानं पण त्याला गा दिला चांगला, वासरू पण चांगलं पाहिलं आणि मग गाडी चांगलीच पाहिली.
खरं बरं का, बैल पळाली, बैलांचं बैलांनी काम केलं, पण सकाळी पहाटे सहा वाजल्यापासून आमचा सूरज पाटील ताण भूक काय सगळं मागं ठेवून ते त्यानं सगळं म्हणजे नाही का जिथे तिथं सकाळी लवकर उठून बैलाचं सहा वाजता जाऊन बैल दोन बिन ओकेमध्ये.
करेक्ट मला सहा वाजता अ, सूरजचा फोन आलाय. सूरजचा सहा वाजता फोन आलाय की आपली गाडी आठव्या गटात आहे, तेवढी हाणायला लागते तुला. तर मी सूरजला कालच सांगितलं की आठव्यात येऊन दे नाही दहाव्यात येऊन दे, माझी गाडी असली तरी तुझी गाडी हाणणार त्यात.
आज सूरजकडे जाऊया, दोन शब्द सूरजचं घेऊया. सूरज, दोन दिवस झालं तू मैदानात अं, येड लावलंय सगळ्यासनी की आज अं, गाडी मारायची आणि किंवा का असं काय डोक्यात होतं तुझं आज बैलाला गुलाल भेटणारच आहे म्हणून?
मैदान पडल्या पडल्या मी त्याला म्हणलेलं की आपल्याला तिथे फायनल राहायचं आहे.
ह्याची एकच नंबर करायची अपेक्षा होती गावात.
अपेक्षा पैरा केलं, इतकं पैरं केलं, पण काय पाऊस पडल्यामुळे ते कॅन्सल झालं. शेवटी किरण भाऊने आम्हाला मदत केली, किरण भाऊने पायरा केला आणि गाडी त्यांच्या डोक्यात होतं की फायनल ठेवायची.
पण तू सगळ्यासनी दमवलं कशावरून? भैयाला सकाळी सहा वाजता तू फोन केला की भैया गाडी बसायचंय तुला, काय डोक्यात वेगळं आज दिवस काय झोप लागली का नाही रात्री तुझी?
कारण परवा दिवशी मी किरण भाऊला फोन केला का नाही, तेव्हा किरण भाऊ म्हणले पायरा झालाय. मग झाल्या झाल्या मी भैयाला फोन लावला, तेव्हा भैयानं स्वराज आणि रायबाची गाडी हाणलेली अंगापूरच्या मैदानात. तेव्हाच भैया म्हणला तुझी गाडी मी हाणणार. आणि भैया सकाळी म्हणला शब्द दिला, भैयानं शब्द पाळला आणि चांगला सेमी होता, त्यात आपल्या राजानं आपल्याला यश दिलं.
म्हणजे आज आनंद आहे, म्हणजे आज फायनलला गुलाल राहिली जी सुरुवात सगळ्यांची तो विंगातून झाली होती. विंगा आणि येरावळ्याचं गाव चौदा देशात, म्हणजे तुझं गाव विंग आहे, म्हणजे खरोखर जे तुझ्या डोळ्यात अश्रू दिसतात आणि ती म्हणजे आज भावना तुझी दिसत्या ती खरोखर प्रेमाची भावना आहे तुझ्या.
सूरजचं गावच विंग,
आज काय सांगशील तू देव म्हणजे आज पवनदादाचं तुमच्या एवढं जीवन, तुमचं पवनदादा एवढं जीव आहे, काय सांगशील पवनदादाबद्दल?
त्याच्यामुळे जर मला जग बघाय भेटलं, नाहीतर काय असं हिंडलो असतो.
बाहेर कोणाला वाटतच नाही, ते सगळं बारका भाऊ म्हणते.
आज दादांकडे येऊया, खरंच दादांकडे. दादा, कसं होतं आजचं नियोजन म्हणतात, काय सांगशील?
आजचं नियोजन अचानकच परवा दिवशी किरण बिशे साहेबांचा फोन आमच्या धाकट्या बंधूला आला की बैल पाहिजे म्हणून पायऱ्यासाठी. मी त्यांना विचारलं पण नाही, म्हटलं पायरा कोणाचा आहे, तर ते म्हटले किरण बिशेंनी प- दिलाय बैल. मी विचारलं नाही पवन यादवचा आहे म्हटल्यानंतर, कारण ही लोक नियोजनातले असतात, त्यांना माहिती असतं कुठला बैल पळतो, कुठल्या वेळेला कुठला बैल घालायचा, कुठल्या मैदानात काय. मी काहीच विचारलं नाही, ठीक आहे म्हटलं जाऊया म्हटलं करूया पायरा. आल्यानंतर सुद्धा मी विचार फक्त एकच विचारलं, वासराला तळ आहे का, कारण बैलाला खाली तळ असल्यामुळं तेवढा थोडासा प्रॉब्लेम जरा होतो आमचा. तर ते म्हटले आहे तर काय विषय नाही. आणि गाडी गटाला जेवढ्या फरकानं पळाली की एक सुट्टा निकाल होता की बाकीच्या गाड्या सुद्धा त्या दिसत नाहीत <laughs> व्हिडिओमध्ये. त्यामुळे मी म्हटलं शंभर टक्के आज गाडी राहणार. आणि सेमीला पण गाडी एकदम म्हणजे सगळ्या गाड्या दोन्ही साईडला बैलावर दोन्ही पण त्या पण वासरावर गाडी चांगली होती आणि इकडे पण गाडी चांगली होती, त्याच्यामुळे सेमीला पण गाडी निघणार. मला एक पूर्ण आत्मविश्वास आहे की बैल एक बैल कधी नाराज करत नाही. म्हटलं वासरांना आज शंभर टक्के साथ दिल्यानंतर आज शंभर टक्के कार्यक्रम लागणार. तरी पण आज जर इकडं जर अजून जर एक नंबर फाटी जर इकडं असते का नाही तर आज सुट्टा निकाल झाला असता.
आज राजाचा पहिलाच गुलाल तुमच्या नंदीवर भेटलाय, काय आनंद सांगशील राजाबद्दल?
हो हां, नाही खरंच मला ते मगाशी पण म्हणले की आज माझा पहिला गुलाल, आज मला ढाल पाहिजे म्हणलं बिंदास्त न्या म्हणलं, मला घरात ढाली भरपूर आहेत. पण एक खरोखर एक त्यांना ज्या वेळेला पहिला गुलाल मिळतो तो एक आनंद वेगळाच असतो. जसा बैल असतो त्याला कळतं की आज शर्यत काय आहे आणि फायनलपर्यंत पोचायसाठी काय करावं लागतात, काय कस्ता करावं लागतात. तो जो बैल सांभाळलाय ना त्याला माहिती असतं, त्यामुळे त्यांना खूप आज आनंद झाला आहे. आणि इथून पुढं शंभर टक्के त्यांना पैरे चांगले आहोत आणि त्यांना कोण नाही म्हणणार नाही, कारण की आज ते त्या क्षेत्रात असल्यामुळे त्यांना कुठलाही पायरा कोण नाही म्हणणार नाही असं मला वाटतं.
आता आज नियोजन खरोखर खूप फायनल, चांगल्या गाड्या आल्या होत्या आणि आज जी कमिटीनं जे मैदान भरवलं होतं आणि अतिशय सुंदर, म्हणजे कुठल्याही बैल मालका वाढणे असू दे, कुठल्याही म्हणजे कुठं, आणि त्यांनी क्वार्टर फायनल एक ठेवला आणि फायनल, काय सांगशील आजच्या मैदानाबद्दल?
मैदान रितसरच झालं. सगळ्यात महत्त्वाचं की असं मैदान कुठेही होत नाही. दिवसासकट मैदान माझ्या काळातलं की आज हे पहिलं मैदान आहे की एवढ्या वेळेत सगळं निकाल वाटून सगळी बैलं वाटायला लागले, असं कधीच होत नाही. अंधार पडला थांबा, झुपायचा घ्यायचा, तर एक नंबर मैदान झालं, पारदर्शक मैदान झालं हे मला सांगायचं आहे. आज विंगकरांनी जे मैदान भरवलं ते खरोखर पारदर्शक भरवलं.
म्हणजे साडेचार वाजता आज फायनल खाली पाहिलं, जी म्हणजे कोणाला वाटत बी नसेल की आज लोकमध्ये फायनल व्हायचं आहे, तरी आज लोक जिथे तिकडे आज कमिटीनं मोठं सहकार्य केलं, रात्रीपासून झटत्यात, सकाळी लवकर मैदान चालू केलं, म्हणजे कुठल्याही बैल मालका म्हणजे पावसाचं वातावरण आणि आज पावसानं निसर्गानं साथ दिली.
हो, नाही वाटलं. हो, साथ दिली.
आज नशिबातच होतं राजाचे की आणि तुमच्या जोडीचा की आज किती बी काय म्हणू आज पाऊस पडणार नाही. आणि बघूया आज पवनदादा दोन शब्द घ्या पवनदादाचे. पवनदादा, पावसाचं वातावरण होतं आणि आज खरोखरच तिथले तर तुम्ही साडेचार वाजता आज ही फायनल संपवतो, म्हणजे रेकॉर्ड झाला साडेचार वाजता एवढं गट होऊन टोटल गट किती झालं दादा?
शेहेचाळीस चव्वे सेहेचाळीस ना चव्वेचाळीस.
चव्वेचाळीस चव्वेचाळीस
चव्वेचाळीस गट होऊन आज तुम्ही साडेचार वाजता क्वार्टर फायनल पण झाला, फायनल पण झाला. कसं डोक्यात होतं की एवढ्या लवकर आज फायनल घ्यायचा आहे?
आमचा माणूसच खंबीर आहे, नियोजनाचा बेताच बादशाह, मास्टर माइंड म्हणलं जातं. हे आर के दादा म्हणलं का नाही, गाड्या हलणार नाही, गाड्या पाक कमी होत्या.
गाड्या
म्हणलं अहो दादा थांबवायचं, गट काढायला थांबूया व्हायचं, आपल्याला तोटायला नाही म्हटली ती, पदरचं घालायला लागलं चालेल. मला फोन करून करून घायला आणलं, मी बळण लेट करत होतो खरं सांगायचं, मग चिठ्ठ्या काढाय मी केला लेट, तरी पण ती चार वाजल्यापासून म्हणजे चारलाच काढायची चिठ्ठ्या, तू काय बघ, मी तरी ढकलून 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 एक तासभर लेट मी केला खरोखर. पण त्यांचं नियोजन म्हणजे नियोजन असतं, त्यांनी ते करूनच दाखवते ती.
का तर संध्याकाळी जे आपण मैदान बघतोय आठ नंतर लॉट्स पाडा चालू होतं, पण काल रेकॉर्ड वेगळंच बघायला भेटलं की संध्याकाळी तुमच्या डोक्यात.
यांच्या डोक्यात त्यांच्या डोक्यात आलं ना आलं. मागलं मैदान तुम्ही बघत असशील, बड्डेचं बिना प्रवेश फुकट मैदान हे कुठे कोणी कोण वैयक्तिक घेऊ शकत नाही.
बिना परमिशन
हे गावाने घेतला असेल आणि कोणी घेतलं, वैयक्तिक फुकट मैदान घेणारा महाराष्ट्रातला म्हणजे आपल्या बैलगाडी शर्यत जिथं जिथं चालतं त्यातला पहिला माणूस असेल माझ्या अंदाजानं.
मित्रांनो खरोखर म्हणजे आज बघा म्हणजे बैलगाडी क्षेत्र म्हणजे आज प्राधान्य आज गोरगरिबासनी ज्यालासनी गुलाल भेटत नाही तिथं आठ दोन्ही सोळा बैलासनी आज इथं गुलाल भेटला. कसं मेगा
मेगा फायनल पण
मेगा फायनल होता, चोवीस गाड्या फायनल राहिल्या.
फायनल पण होता, चोवीस गाड्या आज तुम्ही फायनल आज ठेव म्हणजे गुलाल दिला.
हो, विशेषतः कमी गाड्या नोंद असून पण त्यांनी गाड्या म्हणले ते घ्यायच्या नाही, गट काढायचं आणि काय जातील ते आनंदात जाऊ दे.
आज प्रत्येक बैल मला खुशीवर होता, म्हणजे कोणाला अपघात नाही किंवा काय नाही काय नाही.
ते खरं श्रेय असेल ती आरकेंच.
खरोखर दादा मित्रांनो बघा आणि जे आज सामान्य बघा मित्रांनो जे मैदान कोण सर्वजण काय कुठल्या दिवशी मैदान घेतात काय घेतात, पण आज विंगकरांनी जे मैदान घेतलं आणि खरोखर ज्या शब्दाला मान दिला होता, जे शब्द त्यांनी दिला होता त्या शब्दाला त्यांनी आज मैदान संपवलं आणि खरोखर चोवीस गाड्या आज आपल्याला इथंच गुलालात बघायला भेटल्या. प्रत्येक मला खुशानं गेला. आणि बघूया सूरज दादा काय म्हणतात.
सूरज काय म्हणतोय बघा अजून.
तर लिंग अण्णाला दिलं पाहिजे आज. अण्णांच्यामुळे तर आम्हाला राजा मिळाला.
हा खरा घेऊन देण्याचंच काम त्यांनी केलं.
दारपुडीला आम्ही मैदानाला गेलेलो, माळ.
घरणिकीला गेलेलो मैदानला, तेव्हा त्या दिवशी ह्यांना वासरू बघितलं तर अण्णा खालनं चालत आलं. अण्णाचे म्हणलं वासरू कुणाचं आहे? अण्णा म्हणलं आपल्या जोडीदाराचंच आहे. मग अण्णांनी खरं आम्हाला राजा दिला घेऊन, त्यामुळे आम्हाला हे दिवस बघायला भेटले.
म्हणजे इथून पुढे आता असं ख- म्हणजे प्रत्येकाला प्रत्येका शब्द तुम्ही मानतायसा, म्हणजे कुणाचा बी असू दे किंवा मोठा असो किंवा गरीब, आज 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 आपल्याला हे करायचं किंवा काय मिळून. आज सूरज तू खरोखर प्रत्येक कॅमेऱ्यावर असतो, तुला अंदाज येतो का कुठला बैल पळतोय किंवा काय ना, सांगतो का पवनला दादासने?
येतो की, पण अं, कुठला बैल कुठला बैल कुठं कमी पळतो, जास्त पळतो, ते बैलाच ह्याच्यावर आहे.
मित्रांनो बघा, आज खरोखर जे सर्वांनी दोन शब्द आपल्या चॅनलला दिले आणि खरोखर आज सर्व एकत्र आले, खूप भारी वाटलं. आणि जे मैदान इथं विंगरांची पार पडलं, अतिशय सुंदर पार पडलं. आपल्या चॅनलला सर्वांनी दोन शब्द बोलले, तुमचं मनापासून सर्वांचा धन्यवाद.
धन्यवाद.